नमस्कार. नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 तुळजापूर शहर या निवडणुकीच्या संदर्भात आज मी तुमच्या समोर आलेलो आहे. सर्वप्रथम मी हा तुळजापूर तालुक्याचं एक श्रद्धास्थान आणि शक्तीपीठ असे जे तीन महंत आहेत, आमचे महंत योगी मावजीनाथ महाराज, महंत इच्छागिरी महाराज आणि महंत व्यंकट अरण्य महाराज, या तिन्ही माऊल्यांचं मी मनापासून आभार मानतो. कारण आज इच्छागिरी बाबांनी हा तुळजापूरच्या पुढच्या भविष्यासाठी जो निर्णय घेतलेला आहे आणि त्यांनी एक अप्रत्यक्ष असा आदेश दिलेला आहे की ह्या तुळजापूरच्या भविष्याच्या दृष्टिकोनातून जो योग्य उमेदवार आहे त्या उमेदवाराच्या पाठीशी ही तुळजापूरच्या जनतेने उभे राहावे. आणि खरंच सांगतो बाबा, आजचा जो जनतेचा कल दिसतोय त्यामध्ये तुमची इच्छा, तिन्ही महंतांची इच्छा आई तुळजाभवानी 100% पूर्ण करेल अशी मी आशा व्यक्त करतो. आजच आपल्या तुळजापूर शहराचे भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार नगराध्यक्ष पदाचे यांनी एक स्टेटमेंट दिलं की तुळजापूर शहर विकास प्राधिकरणच बंद झालेलं आहे. मी सर्वप्रथम त्यांना सांगू इच्छितो की हे तुळजापूर विकास प्राधिकरण हे का तुमच्या मालकीचं एखादं दुकान नाही की मनात आलं की शटर उघडलं आणि मनात आलं की ते बंद केलं. हे तुळजापूर विकास प्राधिकरण हे हा महाराष्ट्राचे ज्येष्ठ नेते माननीय विलासरावजी देशमुख साहेब, माजी मुख्यमंत्री, यांनी स्थापन केलं होतं आणि त्यांच्या नेतृत्वाखाली हा तुळजापूरचा सर्वांगीण विकास झालेला आहे. आणि अजूनही त्या प्राधिकरणाचा बरेचसे फंड्स शिल्लक आहेत आणि हुतात्मा स्मारक ते पावणारा गणपती या रस्त्याची जी प्रक्रिया आहे, मागील काही दिवसापूर्वीच या नगरपालिकेचे त्यांचे नेते आणि माझे नगरसेवक सचिन रोचकर यांनी एक स्टेटमेंट दिलं होतं की त्या कामाला मंजुरी मिळालेली आहे आणि त्याचा प्रचंड असा गाजावाजा त्यांनी सोशल मीडियामध्ये केलेला होता. त्यानंतर आम्ही विरोधकांनी उत्तर दिलं होतं, पण या प्रकारे आम्ही आनंदित होतो की कुठल्या ना कुठल्या मार्गाने काय असं ना त्या रस्त्याचं काम मार्गी लागलेलं आहे. आणि नंतर आमदारांनीही एक स्टेटमेंट दिलं होतं की त्या रस्त्याचं काम मार्गी लागलेलं आहे. मी आता थोडीशी माहिती घेतली प्रशासनाकडून, तर मला असं कळालं की ते इन प्रोसेसमध्ये आहे भूसंपादनासाठी, त्या रस्त्याची फाईल ही SDO कडे सध्या प्रलंबित आहे असं माझ्या माहितीवरून सांगण्यावरून काय वरिष्ठ अधिकाऱ्यांच्या सांगण्यावरून मला कळालेलं आहे. त्यामुळं मी त्या महोदयांना एक सांगू इच्छितो की जरा तुम्ही थोडंसं शुद्धीत या, सकाळचा तुमचा डोस थोडासा कमी करा, म्हणजे तुम्ही शुद्धीत राहिल्यानंतर आपण काय बोलतोय याचं तुम्हाला थोडंसं भान राहील. कारण ज्या रस्त्यासाठी आज तागायत आम्ही बरेचसे उपोषण, बरेचसे आंदोलन केले, तुमचे जे अधिकृत उमेदवार आहेत दोन्हीच्या दोन्ही, ते दोन्ही उमेदवार आमच्या प्रत्येक आंदोलनाला, आमच्या प्रत्येक उपोषणाला उपस्थित होते. त्याच्यामुळं तो प्रश्न तुम्ही मीडिया समोर मांडण्याच्या ऐवजी तुमच्या लोकांना विचारा की बाबा तो प्रश्न कुठं आहे आणि कसा प्रलंबित आहे. दुसरी गोष्ट त्यांना सांगू इच्छितो की मी बरंचसं समोर यायचा टाळण्याचा प्रयत्न केला, कारण मी अधिकृत उमेदवार नाही, पण माझ्या पक्षाची भूमिका आणि माननीय खासदार साहेबांची भूमिका मांडण्यासाठी आज मला तुमच्या समोर यावं लागलं. मी त्यांना सांगू इच्छितो की आज तुम्ही एवढं मोठेपणानं बोलताय की फार काम केलंय, तर तुम्हाला लोकांना पैशाचा आमिष दाखवून फॉर्म काढण्याची वेळ का येत आहे? तुम्ही आज दारोदार आज डोळ्यात पाणी आणून रडत पडत का फिरत आहे? तुम्हाला जर एवढा स्वतःवर आत्मविश्वास आहे तर तुम्ही हे बाकीच्या गोष्टी काय लावल्यात? सरळ सरळ लोकशाही मार्गाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे जे संविधान लिहिलेलं आहे त्या संविधानाच्या अनुषंगाने आपली लोकशाही मार्गक्रमण करत असते आणि त्या लोकशाही मार्गाने तुम्ही लोकांसमोर जावा. जर तुम्ही काम केले असतील तर लोक देतील. आज तुम्ही खासदारांवर आणि विरोधकांवर आरोप ठेवताय की तुळजापूर शहराची बदनामी आम्ही करत आहोत, पण मी तुम्हाला सांगू इच्छितो की आज तुमच्यावर एक 15 असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल आहेत आणि आज तुम्ही ड्रग्ज प्रकरणात फक्त 3 महिन्यापूर्वी जामिनावर बाहेर आलेला आहे आणि आज तुम्हाला उमेदवारी दिलेली आहे म्हणून हा महाराष्ट्रातील पूर्ण मीडियाने तो मुद्दा उचलून धरला की कुठेतरी राजकारणाचं गुन्हेगारीकरण होत आहे किंवा गुन्हेगारांना राजेशाही मिळत आहे. ह्यामध्ये आम्ही काय त्याच्यामध्ये हे करण्याचा काही प्रश्नच नव्हता. हा फार मोठा आणि हा फार गंभीर विषय होता म्हणून महाराष्ट्र राज्यातल्या पूर्ण मीडियाने तो प्रश्न उचलून धरला होता. आज माननीय सुप्रियाताई सुळे यांनी सुद्धा हा प्रश्न उचलून धरला, त्याच्या मागे कुठलीही राजकीय भूमिका नव्हती. माननीय सुप्रियाताई सुळे हा प्रथमतः खासदार असण्यापेक्षा ही एक आई आहे आणि आईच्या भूमिकेतून त्यांनी ही भूमिका मांडली होती की बाबा हा ड्रग्सच्या विषयाला कुठेतरी राजेश्रय मिळवणे. आज माननीय खासदार ओमदादा निंबाळकर यांची प्रचंड श्रद्धा आहे हा तुळजापूर शहरावर, आई तुळजाभवानीवर. आणि त्यांना असं कुठेतरी वाटतं की बाबा तुळजापूर शहर हे आई तुळजाभवानीसाठी प्रसिद्ध असतं, तुळजापूर शहर हे भावनेसाठी प्रसिद्ध असावं, तुळजापूर शहर हे श्रद्धेसाठी प्रसिद्ध असावं, फक्त महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामध्ये. त्यांची त्याच्या पाठीमागे एक भावना आहे किंवा तुळजापूर शहर एक श्रद्धेचं ठिकाण व्हावं. आणि आज हा अशा 3.5 शक्तीपीठापैकी एक शक्तीपीठ असणारं श्री क्षेत्र तुळजापूर या ठिकाणी ड्रग्सचा जो वावर वाढलेला आहे त्याला कुठं जर विरोध व्हावा म्हणून त्यांनी ही भूमिका घेतलेली आहे. आजही मी तुम्हाला सांगतो, आमच्या कुठल्याही व्यक्तीला विरोध नाही, आमचा वृत्तीला विरोध आहे. हे जे चाललं आहे तुळजापूरमध्ये, आज मी तमाम तुळजापूरातील मायमाऊलींना, सर्व जनतेला एक आवाहन करू इच्छितो की ही येणारी निवडणूक ही कुठल्याही राजकीय स्वार्थासाठी किंवा येणारी निवडणूक ही कुठलीही राजकीय हे दाखवण्यासाठी नसून आपल्या तुळजापूर शहराच्या पुढच्या पिढीसाठीची ही निवडणूक आहे. आणि मला खात्री आहे की आई तुळजाभवानीला सुद्धा काळजी आहे या शहराची, तिच्या सुद्धा जे मनात आहे ना, जे तिने इच्छेला आहे तेच होईल. पण आज कळकळीने एक विनंती करतो, मी हात जोडून विनंती करतो की उद्याची येणारी निवडणूक ही केवळ राजकीय नसून पुढच्या तुळजापूरच्या भविष्याची, तुळजापूर मधल्या राहणाऱ्या जनतेची, तुळजापूर मधल्या राहणाऱ्या युवकांची आणि जे लहान लहान पोरं आज जे लहान नाहीत आणि मोठे नाहीत आपण त्यांना म्हणतो एक पौंडांग व्यवस्थेत असतात. म्हणजे माझाही मुलगा आज 19 वर्षाचा आहे, आज तो लहानही नाही आणि मोठाही नाही, त्याला चांगलंही काय आणि वाईट काय अजून कळण्यामध्ये तेवढी मॅच्युरिटी आलेली नसती. खरं तर सगळ्यात जास्त चिंतित कोण आहे तर एक पालक म्हणून मी आहे. कारण आजची परिस्थिती तुम्ही पाहताय, तुम्हालाही माहित आहे आणि त्यांनाही माहित आहे. आणि आज तुम्हाला सांगू इच्छितो की हा तुळजापूरचे जे आमदार ज्यांनी तुम्हाला उमेदवारी दिली, आज सगळ्या महाराष्ट्रामध्ये हे प्रकरण गाजत असताना सुद्धा त्यांना नाईलाजानं का असताना पण तुम्हाला उमेदवारी द्यावी लागली. ती का द्यावी लागली हे का आता जनतेपासून लपून राहिलेलं नाही. आज मी तुम्हाला लीडर म्हणत नाही, मी तुम्हाला ब्लॅकमेलर म्हणतो. आज तुमच्या पाठीमागे जे काही लोक आहेत ते सुद्धा काय पूर्णपणे इच्छेने तुमच्यासोबत आहेत ह्या भ्रमात तुम्ही राहू नका. तुम्ही काही लोकांना ब्लॅकमेलिंग करून तुमच्यापाशी थांबवलेलं आहे, पण नेते जरी असले तुमच्यासोबत काही तर जनता ही ठामपणे बघत आहे, विचार करत आहे. आणि आज जनतेसमोर आम्ही एक चांगला पर्याय दिलेला आहे. आज जनतेच्या ताटात आम्ही एक चांगलं वाढून ठेवलं, एक वाईट वाढून ठेवलं. आज जनतेने ठरवायचं की काय उचलून खायचं. आणि ज्या पद्धतीने तुम्ही म्हणतायत ना शहरातील गार्डन लहान मुलांसाठी एक गार्डन नाही, आज 15-20 वर्ष झाले तुम्ही सत्ता उपभोगताय. आज तुमची सत्ता नगरपालिकेमध्ये होती, आमदार तुमचे होते. आज थोड्या दिवसापूर्वी एक विधानसभेच्या वेळेला ज्या नगराध्यक्षांनी ड्रग्ज आरोपींनी तुमच्या ह्याच्यामध्ये प्रवेश केला, त्यांचं एक स्टेटमेंट आज फिरतंय सोशल मीडियावर. त्यांनी स्वतः सांगितलंय की मागच्या 5 वर्षाच्या काळामध्ये ह्या आमदारांनी काहीही केलेलं नाही, ह्या आमदारांनी फक्त पोकळ आश्वासने दिलेत आणि कागदावर विकास दाखवलेला आज सोशल मीडियावर फिरते आहे. ज्या पद्धतीने तुम्ही त्यावेळेस ते विधानसभेचे जे उमेदवार होते भारतीय जनता पार्टीचे, कुठल्या पद्धतीने त्यांना ब्लॅकमेलिंग केलं, कुठल्या पद्धतीने त्यांना तुम्ही हे करण्याचा प्रयत्न केला, हे सर्व जनतेला माहिती आहे. त्याच्यामुळे तुम्ही आज फार जे सांगताय की राणादादा माझ्या वडिलांसारखे आहेत, राणादादा माझ्या पालकांसारखे आहेत, ते त्यांनाही माहित आहे कोण कोणाचे पालक आहेत, कोण कोणाचे हे आहेत, आणि पूर्ण जनतेलाही कळून चुकले. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट एक तुम्हाला सांगू इच्छितो की तुम्ही जे भावनिक वातावरण तयार करण्याचा प्रयत्न करताय, तुमचं कसं झालंय, सौ छुए खाके बिल्ली हचकचोले हा प्रकार झाला. आज तुम्ही म्हणताय की मला 2 मुले आहेत, 100% मुलगी ही घराला मिळालेलं एक वरदान आहे. आणि ज्या माणसाला मुली आहेत तो ह्या खरंच भाग्यवान माणूस आहे. मी आजही तुम्हाला सांगतो की तुम्हाला 2 मुली असतील तर तुमचे जे पुढचे उमेदवार आहेत त्यांनाही 2 मुलीच आहेत आणि त्यांनी एक 2 मुलींचा बाप म्हणून ज्या पद्धतीने आजपर्यंत त्यांच्या ह्या समाजात वावरणं आहे किंवा राजकारणात आज त्यांनी 2001 पासून नगरसेवक म्हणून काम करतात, उपाध्यक्ष म्हणून काम केलं आहे, तुळजाभवानी साखर कारखान्याचे संचालक म्हणून त्यांनी काम केलं आहे, तुळजापूर तालुका राष्ट्र काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. पण ह्या 20-21 वर्षाच्या कालावधीमध्ये त्यांच्यावर बोट करण्यासारखे एकही काम किंवा वागलेलं नाही, कारण 2 मुलींचा बाप हा फार जिम्मेदारीने वागतो आणि तुमच्या वागण्यावरनं तर कधी वाटलं नाही की तुम्ही 2 मुलींचे वडील असताना म्हणून. त्याच्यामुळे तुम्ही हे भावनिक करायचं बंद करा. जे तुम्ही केलंय आज त्याची तुम्हाला परतफेड करण्याची वेळ हा तुळजापूर तालुका शहरवासियांवर आलेली आहे आणि निश्चितच ह्या मतदान रूपी दानानं ते 100% आज तुमचा धोबी पछाड केल्याशिवाय राहणार नाही, एवढं मी तुमच्या साक्षीनं. आणि एक शेवटची आज घरकुल घोटाळ्याचं सुद्धा तुम्ही पाहता किती जणांचे तरी स्वप्न भंग झाले. आज काल मीडियावर एक क्लिप फिरत आहे, आज मला त्या विषयावर जायचं नाही, परंतु त्या ह्याच्यामध्ये सुद्धा तुमच्या चुकीमुळं तुमच्या कुटुंबाला नाहक त्रास सहन करावा लागला, जेलमध्ये जावं लागलं फक्त तुमच्या कुटुंबात चुकीमुळे. आज कुठेतरी पश्चाताप करा, थोडस असं पाण्यातून मासा बाहेर काढल्यानंतर जी तडफड होत असते ती तडफड थोडीशी कमी करा. जर लोकांनी तुम्ही काम केलं असेल तर निश्चित राहून लोकांना मतं मागा, लोक ठरवतील योग्य काय अयोग्य काय. एवढंच बोलतो. आणि हा तुळजापूर शहरातील जनतेला ह्या आई तुळजाभवानीनं.
एक चांगली बुद्धी द्यावी आणि ह्या जनतेने शांत डोक्याने, सतसत बुद्धीने विचार करून उद्याच्या मतदानाचा उमेदवारांना मतदान करावं. कारण तुमचं एक मतदान हे उद्या तुळजापूरच्या पूर्ण युवा पिढीचं, व्यापाऱ्यांचं, पुजाऱ्यांचं आणि महिलांचं, सर्वांचंच, ह्या तुळजापूरात राहणाऱ्या प्रत्येक सामान्य नागरिकांचं भविष्य ठरवणारं ते एक मतदान असेल. त्यामुळं तुळजापुरातील जनतेला मी कळकळीचं आवाहन करतो की येणाऱ्या इलेक्शनला महाविकास आघाडीतील नगराध्यक्ष पदाचे उमेदवार अमरभैया मगर तसेच महाविकास आघाडीतील सर्वच नगरसेवक पदाला उभा टाकलेल्या उमेदवारांना एक भरघोस मताने पाठिंबा द्यावा, एवढीच हात जोडून कळकळीची विनंती.